बुधवारचा तो दिवस होता ज्या दिवशी केंद्र सरकारने जातीय जनगणना करण्याची मोठी घोषणा केली. आधीच 22 एप्रिलच्या पहलगाम इथे झालेल्या हल्ल्यावरून देशात तणावाचं वातावरण होतं. त्यातच केंद्रातील मोदी सरकारने जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयासह केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेसाठी आक्रमक भूमिका घेणाऱ्या राहुल गांधी यांच्या हातून एक मोठा मुद्दा हिसकावून घेतलाय. कारण राहुल गांधी आणि इतर विरोधी पक्ष गेल्या बऱ्याच दिवसांपासून जातीनिहाय जनगणनेसाठी आग्रही होते आणि त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेत मोदी सरकारने देशातील राजकीय समीकरणं एकदमच बदलून टाकली आहेत, ज्याचा परिणाम काही महिन्यांनी होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीवरती सुद्धा होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला जातीनिहाय जनगणना करण्याच्या निर्णयाला केंद्र सरकारने विरोध दर्शवला होता. मात्र बुधवारी 30 एप्रिलला केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केला आणि याच पार्श्वभूमीवर जातीनिहाय जनगणना म्हणजे नेमकं काय, जातीनिहाय जनगणनेचे फायदे, उद्दिष्टे काय, जातीनिहाय जनगणनेमुळे OBC, Maratha तसेच इतर आरक्षणाचा मार्ग मोकळा होऊन त्याचा कुणाला फायदा होऊ शकतो, मराठ्यांना की OBCंना? पहिली जातीनिहाय जनगणना कधी झालेली होती? या जातीनिहाय जनगणनेचा महाराष्ट्रात सातत्याने धगधगत राहणाऱ्या आरक्षणाच्या प्रश्नावरती कसा परिणाम पडेल, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला जातीनिहाय जनगणना म्हणजे काय, तर जातीनिहाय जनगणना म्हणजे देशातील प्रत्येक नागरिकाची जात, उदाहरणार्थ मराठा, धनगर इत्यादी या आधारावरती अधिकृतपणे नोंद घेणारी जनगणना प्रक्रिया. जर जातीनिहाय जनगणना केली तर समाजात कुठल्या जातीचे किती लोक आहेत, त्यांची आर्थिक शैक्षणिक स्थिती काय आहे याची माहिती मिळते. गेल्या कित्येक दिवसांपासून विरोधी पक्षाकडून ही जातीनिहाय जनगणना केली जावी अशी मागणी लावून धरली जात होती. त्याचं कारण त्यांचा असा दावा होता की यामुळे एकतर समाजात कुठल्या जातीचे किती लोक आहेत याची माहिती मिळेल आणि दुसरं म्हणजे त्यामुळे आरक्षणाची मर्यादा वाढवता येईल. तसं बघितलं तर आपल्याकडे मागास समाजातील लोकांची संख्या जास्त आहे, मात्र त्यांना तितकासा वाटा मिळत नाही आणि असा दावा विरोधी पक्षाकडून करण्यात येत होता. राहुल गांधी त्यांच्या प्रत्येक भाषणामधून आपले सरकार सत्तेवरती आल्यास जातीनिहाय जनगणना करण्याचे आणि आरक्षणाची 50% मर्यादा हटवण्याचे आश्वासन देत होते. मात्र आता मोदींनी त्यांच्या हातून हा मुद्दा हिसकावून घेतलेला आहे. जातीनिहाय जनगणनेमध्ये नागरिकांची माहिती गोळा करताना केवळ वय किंवा लिंग किंवा धर्म, शिक्षण या गोष्टींसोबतच त्यांची जात, उपजात आणि सामाजिक प्रवर्ग म्हणजेच SC, ST, OBC, general याचाही उल्लेख केला जातो. आता बघा, आपल्याकडे दोन प्रकारच्या जनगणना केल्या जातात. एक म्हणजे सामान्य जनगणना असते आणि दुसरी असते जातनिहाय जनगणना. आता यातला फरक काय, तर सामान्य जनगणनेमध्ये मुख्य भर हा वय, लिंग, धर्म, भाषा, शिक्षण जाणून घेण्यावरती असतो. यात एकूण लोकसंख्या किती आहे याचा स्पेसिफिक आकडा हवा असतो. साधारण ही जनगणना दर 10 वर्षांनी केली जाते. दुसरीकडे जातनिहाय जनगणनेमध्ये व्यक्तीची वरील सगळी माहिती शिवाय जात आणि उपजात यांची सुद्धा अधिकची माहिती नोंदवली जाते.
बघायला गेलं तर जातनिहाय जनगणना शेवटची ब्रिटिशांच्या काळात सन 1931 मध्ये झालेली होती. त्यानंतर केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणना केलेलीच नाही. 1931 नंतर आता कुठेही जातनिहाय जनगणना केली जात आहे. पण मंडळी, मोदी सरकारने जातनिहाय जनगणनेचा निर्णय आत्ताच कसा घेतला आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे सुद्धा अगदी थोडक्यात समजावून घेऊयात. सर्वात आधी जातीनिहाय जनगणना झाल्याने कुठल्या जातीचे किती लोक आहेत याबाबतची योग्य ती आकडेवारी समोर येईल. जर मागास जातींमधील लोकांची संख्या अधिक असेल तर त्यांना अधिक आरक्षण देण्याबाबत दबाव वाढू शकतो. आजही अशा अनेक जाती आहेत ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही आणि त्यांनाही यामुळे लाभ होऊ शकतो, त्याचा फायदा होऊ शकतो. आतापर्यंत देशात सामाजिक आणि आर्थिक जनगणना व्हायच्या, मात्र पहिल्यांदा जातीनिहाय जनगणना होणार आहे. जातीनिहाय जनगणनेचा सर्वाधिक प्रभाव हिंदी भाषिक पट्ट्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे. राहुल गांधी यांनी जातीनिहाय जनगणनेच्या मुद्द्याला सामाजिक न्यायाच्या राजकारणाची धार देण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र अचानक जातीनिहाय जनगणनेची घोषणा करून मोदी सरकारने या मुद्द्यावरील हवा काढून घेतली आणि त्यामुळे आता राहुल गांधी यांना या मुद्द्यावरती नव्याने विचार करावा लागू शकतो. तसेच आरक्षणाच्या मर्यादेवरती सुद्धा केंद्रीय पातळीवरून नव्या मांडणीला सुरुवात होऊ शकते. आता जातनिहाय जनगणनेची प्रमुख उद्दिष्ट कोणती, तर जनतेतील विविध जातींचं अचूक प्रमाण जाणून घेणं, मागास, वंचित आणि अल्पसंख्याक घटकांची खरी स्थिती समजावून घेणं. जातीनिहाय जनगणनेनुसार सामाजिक आणि आर्थिक योजनांची नीट आणखी माहिती करून घेता येते. आरक्षण असेल, शैक्षणिक सुविधा असतील आणि नोकऱ्यांमध्ये न्याय्य वाटप शक्य होईल, असे काही जातीनिहाय जनगणनेची प्रमुख उद्दिष्ट आहेत. उद्दिष्टांनंतर आता त्यांचे फायदे कोणते, तर जातनिहाय जनगणनेतून अचूक जातीय आकडेवारी मिळेल. 1931 नंतर पहिल्यांदाच देशात OBC, SC, ST इतर जातींचं खरं प्रमाण समोर येईल आणि त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकार यांना समाज रचनेचं वास्तविक चित्र समजेल. ज्याचं जितकं प्रमाण त्याला तितका हक्क या तत्वानुसार जातनिहाय जनगणनेत आरक्षण, विविध योजना, संसाधनांचे वाटप योग्य रीतीनं करता येईल. शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिलांचा विकास अशा अनेक क्षेत्रांसाठी लक्ष केंद्रित योजना आखता येतील. एकदा लाभार्थ्यांची संख्या निश्चित झाली की त्यांच्या विकासासाठी विविध योजना, धोरणं राबवता येतील. आज अनेक छोट्या जातींचे आकडे उपलब्ध नाहीयेत, त्यामुळे ते दुर्लक्षित राहतात. मात्र जातनिहाय जनगणनेमुळे त्यांचा उल्लेख, ओळख आणि राजकीय दबावगट निर्माण होईल. या व्यतिरिक्त सध्या असलेल्या आरक्षणावरती फेरविचार करता येऊ शकतो, त्यानुसार आरक्षण कमी जास्तही करता येईल. पुराव्यांच्या आधारे ज्यांना गरज आहे त्यांचा समावेश आरक्षणात करता येईल. शिवाय सध्या केंद्राकडे OBC लोकसंख्येचा अधिकृत आकडा नाहीये, पण तेच जर जातनिहाय जनगणना झाली तर OBCंचं प्रतिनिधित्व आणि योजनांतील वाटा निश्चित करता येईल, असेही फायदे सांगता येतात. जसं आपण वर बघितलं तसं आपल्याकडे अगदी शेवटची जातनिहाय जनगणना ही ब्रिटिश काळात झालेली होती. म्हणजेच ब्रिटिशकालीन भारतामध्ये 1931 मध्ये शेवटची जातनिहाय जनगणना झालेली होती. 1871 ते 1872 या काळात ब्रिटिश प्रशासनानं भारतात जातनिहाय जनगणनेला सुरुवात केली. या जनगणनेमध्ये जातींची वर्गवारी प्रांतिक पातळीवरती केली गेली. उदाहरणार्थ बंगालमध्ये 1000 जातींची नोंद करण्यात आली.
मुंबई प्रांतामध्ये 140 जातींची नोंद करण्यात आली. या विविधतेमुळे जाती वर्गीकरणात विसंगती निर्माण झाली. 1881च्या जनगणनेमध्ये ब्रिटिशांनी जाती वर्गीकरणासाठी ब्राह्मण, राजपूत, उच्च सामाजिक स्थितींच्या जाती, कनिष्ठ जाती आणि आदिवासी अशा 5 श्रेणींचा वापर केला. पंजाबमध्ये मात्र ब्राह्मणिक वर्ण व्यवस्था न वापरता व्यवसायावर आधारित वर्गवारी केली गेली. या बदलामुळे जात वर्गीकरणात अधिक सुसंगती साधली गेली. 1901च्या जनगणनेमध्ये जातीय वर्गवारीचा औपचारिक स्वीकार केला गेला, ज्यामध्ये 1646 वेगवेगळ्या जातींची नोंद करण्यात आली होती. पुढे 1931च्या जनगणनेमध्ये जातनिहाय माहितीचा अधिक सखोल आणि विस्तृत संग्रह करण्यात आला. या जनगणनेमध्ये डिस्प्रेड क्लासेस म्हणजेच दीनहीन वर्ग या श्रेणीचा समावेश केला गेला, ज्यामध्ये 50 दशलक्ष लोकांचा समावेश होता, म्हणजेच एकूण लोकसंख्येच्या 14% लोक. ब्रिटिश इंडिया काळातील या जातनिहाय जनगणनेच्या नोंदी सध्याही उपलब्ध आहेत. विशेषतः महाराष्ट्रात मराठवाडा आणि इतर भागांमध्ये या नोंदी जिल्हाधिकारी कार्यालय आणि हैदराबाद गॅझेटमध्ये उपलब्ध आहेत. गेल्या काही काळापासून आपल्याकडे जातनिहाय जनगणनेसाठी राजकीय पक्षांचा मोठा पाठिंबा होता. यात संयुक्त जनता दलाचे नेते बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे जातनिहाय जनगणनेचे सर्वात ठाम पुरस्कर्ते मानले जातात. त्यांनी ओबीसी समाजाच्या अचूक लोकसंख्येचा अंदाज घेण्यासाठी ही जातनिहाय जनगणना आवश्यक असल्याचं म्हटलं. 2021 साली त्यांनी या मागणीसाठी बहुपक्षीय शिष्टमंडळ घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतलेली होती. जातनिहाय जनगणनेसाठी काँग्रेस आणि त्यांचे नेते राहुल गांधी यांनी सुद्धा ज्याचं जेवढं प्रमाण त्यांना तेवढा हक्क या घोषणेवरती भर दिला होता. बिहारच्या राजकारणात ओबीसींच्या हक्कांसाठी लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाने सतत ही मागणी पुढे रेटलेली होती. बहुजन समाजवादी पक्ष, समाजवादी पार्टी, द्रमुक या पक्षांनी सुद्धा वेळोवेळी आपली मागणी लावून धरली. दरम्यान बिहार सरकारने स्वतंत्रपणे जातीनिहाय सर्वेक्षण 2023 मध्ये केलं आणि ते सार्वजनिक सुद्धा केलं आणि अशा प्रकारे 30 एप्रिलला केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना केली जाणार आहे अशी घोषणा केली. मंडळी, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाचं घोंगडं दिसतंय. त्यात आता जर ही जातनिहाय जनगणना झाली तर त्याचा फायदा नेमका कोणाला होऊ शकतो, मराठ्यांना की ओबीसींना? दुसरी गोष्ट म्हणजे येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या बिहारच्या इलेक्शनच्या दृष्टीनं केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला असावा का? आणि जर घेतला असेल तर ज्या प्रकारे विरोधी पक्ष जातीच्या आधारावरती राजकारण करतो असा जो सूर उमटला जातो, अगदी तोच सूर आता भाजपच्या साठी सुद्धा आपण वापरला जाऊ शकतो का? कारण भाजप सुद्धा आता जातीच्या पातळीवरती राजकारण करू पाहतंय का? तुम्हाला काय वाटतंय? तुमची उत्तरं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.